हॅलो नमस्कार. तर चला आज ना मी तुमच्यासोबत एक मस्त झणझणीत अशी रेसिपी शेअर करते, जी आहे खसखसची भाजी. ही ना ही भाजी ना नॉनव्हेजलासुद्धा टक्कर देते, इतकी अल्टिमेट अशी ही भाजी लागते. इथे मी साहित्याची लिस्ट दिलेली आहे तुम्हाला, या पद्धतीने आपल्याला सगळं सामान लागणार आहे. ते आधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या, व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला रेसिपीला सुरू करूया. इथे मी वन फोर्थ कप खसखस घेतली, जिला मी रात्रभर भिजत टाकलं होतं, त्याने ती मऊ पडते तर बारीक व्हायला मदत होते. त्याचं जे पाणी आहे जे आपण गाळून ठेवलं आहे ते पाणी फेकायचं नाही आहे, ते पाणी आपण खसखस वाटताना वापरणार आहोत. तर आता मी एका मिक्सर जारमध्ये ना ही खसखस घेऊन घेते सगळी. त्याच्यामध्ये ना मी ऑलरेडी आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट बारीक केली होती, तर त्याच मिक्सर जारमध्ये मी हे खसखस पण बारीक करते. पहिले खसखस आहे ना नुसती वाटून घ्यायची, पहिलेच पाणी टाकायचं नाही, एक वेळा फिरवून घ्यायची, पहिले त्याला बारीक करून घ्यायचं आणि नंतर मग त्याच्यात पाणी घालायचं. नाही तर काय होईल, जर तुम्ही आधीच खसखस आणि सोबत पाणी घातलं तर खसखस व्यवस्थित बारीक होणार नाही. त्यामुळे पहिले खसखस कोरडीच वाटून घ्यायची आणि नंतर त्याच्यात थोडंसं पाणी टाकून पुन्हा याला वाटून घ्यायचं. आता थोडंसं रफनेस राहिला तरी चालतं, एकदम चोपडी पेस्ट व्हावीच असं काही नाही आहे, जमेस्तोवर करून घ्यायचं आहे. आता एक कांदा होता त्यालासुद्धा मी चॉपरमध्ये चॉप करून घेतलेला आहे. साहित्य याला फारसं असं काही लागत नाही, खूप मसाले वगैरे पण लागत नाही, नॉर्मल सिम्पल भाजी अशी बनते, पण टेस्टला खूप अल्टिमेट लागते. आता मी इथे तेल घेतलेलं आहे एका कढईमध्ये. आता हे जे तेल आहे ना किंचित जास्त घ्यायचं. तेजपान घातलेलं आहे, तेजपान चांगलं लाल झाल्यानंतर ह्याच्यामध्ये खडा मसाला पावडर घातलेली आहे. आता तुम्हाला जर खडे अख्खे खडे मसाले घालायचे असेल तुम्ही ते पण घालू शकता. मी मोस्टली काय करते ना, काही निवडक मसाले घेते, त्याची पावडर बनवून ठेवते आणि ती भाज्या करताना ना तेलामध्ये घालते, त्यामुळे ना भाज्यांना टेस्ट खूप छान येते आणि खडे खडे मसाले जे असतात ना ते दाताखालीसुद्धा येत नाही. तेल छान आपलं तापलं, तेजपान गरम झालं, त्याच्यानंतर त्यात कांदा घालायचा आहे. कांद्याला खूप शिजवायचं नाही आहे, हलकं परतवून घ्यायचं आहे गुलाबी रंगावर, कारण ते आपण खसखसीसोबत शिजवून घेणार आहोत. आता त्याच्यामध्ये घालायचं आहे आलं लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट जी आपण बनवून घेतली होती, दोन तीन मिनटं परतवून घ्यायचं आणि मग जे खसखसीचं वाटण होतं ना ते याच्यात घालायचं आहे आणि ह्याला मंद आचेवर शिजवून घ्यायचं आहे, फुल फ्लेमवर शिजवायचं नाही. थोडंसं हे खालून लागतं, त्यामुळे ह्याला सतत परतवत राहावं लागतं स्टार्टिंगला. थोडंसं परतवून घेतल्यानंतर त्याच्यात मीठ घालायचं, ह्याला हलकं हलकं तेल सुटायला लागतं, त्या स्टेजपर्यंत ह्याला शिजवून घ्यायचं. जेवढी तुम्ही खसखस शिजवाल ना तेवढी भाजीला चव खूप छान येते. खसखसीमध्ये कच्चीपणा राहायला नको. आता जेव्हा याला तेल सुटायला लागतं ना तेव्हा थोडंसं पाणी घालायचं. तर मिक्सर जारमध्ये ना थोडंसं खसखस बारीक केली ते होतं, त्याच्यातच पाणी घातलं आणि तेच पाणी ह्याच्यात घातलं. नंतर याच्यामध्ये आपल्याला फक्त गरम पाणी वापरायचं आहे. आता बघा ह्याला इतकं परतवायचं की असं तेल छान वेगळं सुटायला पाहिजे, खसखस वेगळी आणि तेल वेगळं व्हायला हवं आहे. तोच तर आपल्याला ह्याला चांगलं परतवून घ्यायचं आहे. आता ही ड्राय होईस्तोवर ह्याला शिजवून घ्यायचं आहे आणि नंतर ह्याच्यात गरम मसाले घालायचे आहे. स्टार्टिंगला याच्यामध्ये काहीही मसाले घालायचे नाही, कारण खसखस शिजायला वेळ लागतो. ती जितकी चांगली शिजेल ना आपली भाजी तेवढी अल्टिमेट बनवून तयार होते. तर आता बघा हे किती छान असं ड्राय झालेलं आहे. आता त्याच्यात थोडंसं गरम पाणी टाकून मी ह्याला अजून शिजवून घेणार आहे.
थोडंसं गरम पाणी घातलं आहे मी याच्यामध्ये आणि ह्याला परत आपण दोन मिनटं परतवून घेऊया. बघा खालून थोडंसं हे स्टिक होत राहील, त्यामुळे ह्याला सतत परतवत राहायचं. असंच सोडून दिलं ना तर खालून पूर्ण जळून जाईल. आणि ही पूर्ण भाजी आपल्याला मीडियम लो मीडियम लोवरच शिजवायची आहे, हाय फ्लेम कुठेच करायची नाही. आता ह्याला ना तेल सुटायला लागलेलं आहे. मसाला आपला जो आहे खसखसीचा तो छान शिजलेला आहे. आता आपण आपले सगळे स्पायसेस याच्यामध्ये घालू, ज्याच्यामध्ये मी हळद घातलेली आहे, लाल तिखट घातलं आहे, थोडं झणझणीत असते ही भाजी, काळा मसाला घातला आहे, तुम्ही ठेवणीतला कुठलाही गरम मसाला वापरू शकता, आणि थोडंसं धने जिरे पूड घातलं आहे. आता हे जे लाल तिखट मी वापरलं आहे ना हे काश्मीरी नाही आहे, हे तिखटवालं आणि रंगाचं आहे, त्यामुळे मी तीन चमचे घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने तुम्हाला किती तिखट आवडतं त्या अंदाजाने तुम्ही याच्यात तिखट घालू शकता. आता ह्याला मसाले घातल्यानंतर पण एक दोन ते तीन मिनटं चांगलं परतवून घ्यायचं, कारण मसाले कच्चे असतात. आता हे परतवून झाल्यानंतर ना थोडं थोडं गरम पाणी टाकून ह्याला शिजवून घ्यायचं. आता जेवढा तुम्हाला रस्सा हवा असेल याला तेवढं ह्याला ठेवायचं. कसं आहे, ही भाजी गार झाल्यानंतर अजून घट्ट येते, त्यामुळे स्टार्टिंगला ना ह्याला थोडंसं पातळच ठेवायचं, खूप पातळ नाही पण थोडीशी पतली ठेवायची, खूप घट्ट नाही करायची. आता हे थोडंसं खालून लागायला लागतं तर ह्याला परतवून घ्यायचं आणि आता ह्याच्यामध्ये रस्सा रस्स्यासाठी पाणी घालायचं. तर आता याच्यामध्ये मी रस्स्यासाठी पाणी घातलेलं आहे. आता ह्याला उकळी आलेली आहे, ह्याला एकदा पर परतवून घेऊया आपण. आणि आता ऑलमोस्ट आपली भाजी डन आहे, फक्त थोडंसं एक तीन चार मिनटं ह्याला तेल सुटेस तर शिजवून घ्यायचं आहे. हे बघा ह्याला मस्त असं तेल सुटलं आहे, आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. आता कसं थंड वातावरण पण आहे, त्यामुळे तुम्ही ही खसखशीची भाजी नक्की बनवून बघू शकता. आता याच्यावर घालायची आहे कोथिंबीर. गॅस करायचा बंद, कोथिंबीर घालून गॅस बंद करायचा आणि ह्याला ना झाकण ठेवून असंच एक पाच मिनटं साईडला ठेवून द्यायचं, लगेच ह्याला घ्यायचं नाही, एक पाच मिनटं ठेवून देऊ साईडला. आणि बघा आपली खसखशीची भाजी बनवून तयार झाली आहे. एकदम झणझणीत आणि मस्त अशी ही लागते भाजी. एकदा नक्की ट्राय करून बघा जर तुम्ही कधी खाल्ली नसेल तर, आणि कशी वाटली हे नक्की मला कमेंट करून सांगा. Thank you.